शेपटी हजारा पुढं जरा अवघड आहे. अं, रोप लावलेलं आहे. वायर रोप आहे का साखळी पण आहे वाटतं. इथून काढा आडवा.
सुप्रभात मित्रांनो, मी आपला होस्ट Santosh Hule. आज आपण चाललो आहोत ढाकची भैरीला भेट देण्यासाठी. तळेगाव वरून आपल्याला कोंडेश्वरला पोहोचायला साधारण एक तासभर लागेल. कोंडेश्वर हे नाणे मावळातील शेवट टोक आहे. स्वतःचे वाहनाने येणार नसाल तर तळेगावावरून सकाळी येणारी एसटीने तुम्ही जांबवलीपर्यंत येऊ शकता. आज आपल्या बरोबर आहेत अशोक खामकर, शुभम जाधव, ओम हुले, अमीरनाथ हुले आणि आपल्याला कोंडेश्वरला येऊन मिळतील जनार्दन गायकवाड आणि नाना. मंदिराजवळ गाडी पार्किंगची चांगली सुविधा आहे. गाडी पार्क केल्यानंतर आमच्या दोन मेंबरची वाट पाहत थांबलो.
कुठं? आधीच्या गाडी तर वरती इथं. चला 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 चला, लावून या. हा हा हा, इथून जायचं.
मंदिराचा परिसर भरपूर प्रशस्त आहे. समोरील नंदीचे दर्शन घेतले व मंदिर बंद असल्याने बाहेरूनच दर्शन घेऊन ट्रेक चालू केला. समोर दिसत आहे हे कोंडेश्वर मंदिर. त्याच्या पलीकडे जो डोंगर दिसत आहे त्या पलीकडे आहे जांबवली गाव. जांबवलीतून ट्रेक करत यायला अर्धा पाऊण तास लागतो. मंदिराच्या उजव्या बाजूलाच आपली गाडी पार्क करून आपला ट्रेक चालू करू. हर हर महादेव. तुम्ही जर पावसाळ्यात कोंडेश्वरला येणार असाल तर अतिउत्तम. मंदिराच्या परिसरातील धबधबे आणि पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावरील हा कोकण कडा डोळ्याची पारणे फेडणारा नक्कीच असेल. समोर दिसणारा ढाक भैरीचा किल्ला आणि उजव्या बाजूस असणारी राजमाची मधील संपूर्ण परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो. येथील हिरवी गर्द झाडी आपले लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही.
किल्ल्याकडे जाणारी पाऊल वाट चांगलीच रुळलेली आहे. या कारवीच्या जंगलातील थोडी चढण चढून आल्यावर आपल्याला लागते ते घनदाट हिरवे जंगल. साधारण एका तासाच्या ट्रेक नंतर आपण येऊन पोहोचतो ते या किल्ल्याची माहिती सांगणाऱ्या फलकाजवळ. या बोर्डाच्या उजव्या बाजूने जाणारी पाऊल वाट सोपी तर डाव्या बाजूने जाणारी पायवाट जरा जास्तच दमछाक करणारी आहे. आज आम्ही भैरीच्या मंदिराला भेट देणार असल्याने आम्ही डाव्या बाजूने आमचा ट्रेक चालू केला. आम्ही विचार केला त्यापेक्षा थोडी जास्तच दमछाक करणारी चढण आहे. वीस पंचवीस मिनिटांच्या खड्या ट्रेक नंतर आपण येऊन पोहोचतो ते या चिंचोळ्या खिंडीमध्ये. ही खिंड ढाकचा किल्ला आणि सरसोट कळकरायाचा सुळका यामध्ये आहे. या खिंडीची लांबी साधारण दहा ते पंधरा मीटर लांब असावी. सुरुवातीस थोडा जास्तच उतार आहे. आमचे मित्र पाटील आणि त्यांचे काही मित्र या खिंडीमधून माघारी फिरले होते. याची आठवण आल्याशिवाय राहिली नाही. तुम्ही कधी ढाकच्या भैरीला येणार असाल तर जरा जपूनच या. येथे आल्यावर आपल्याला दोन्ही बाजूचे कातळ कडे अंगावर आल्याचा भास झाल्याशिवाय राहत नाही. पाटील आणि ते सर्वजण पाठीमागे का गेले असतील हे समोर पाहिल्यावर सहज लक्षात येते. येथून खाली उतरण्यासाठी साखळ दंड व रोप लावलेला आहे, परंतु खाली पाहिल्यानंतर मनामध्ये धडकी भरल्याशिवाय राहत नाही. एक एक करून आम्ही सर्वजण खिंड उतरायला चालू केले. अशोकनी कुणाला काही मदत खिंड उतरताना लागली तर ती देऊन आम्ही सर्वजण येथील अवघड कडा उतरायला चालू केले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सर्व काही महाराजांच्या गडकोटांसाठी. खिंडीतून पुढे आल्यावर तीन लेण्यांचा समूह नजरेस पडतो. त्याच्या पुढे आल्यावर एका बाजूस कातळ कडा व एका बाजूस खोल दरी, त्यामुळे इथे जरा जपून चालावे लागते. काही ठिकाणी लोखंडी गज लावले असल्याने त्याचा उपयोग नक्कीच होतो, परंतु त्यासाठी हार्नेस असेल तर अजून चांगले. हा टप्पा पार केल्यानंतर आपण कातळ कड्याजवळ येऊन पोहोचतो. हाडशी गावातून येणारी पाऊल वाट देखील येथे येऊन मिळते. हा कातळ कडा फार अवघड आहे. याच ठिकाणी अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. त्यामुळे आम्ही देखील जास्तीत जास्त काळजी घेत कडा चढायला चालू केले. या ठिकाणी आपल्याला दोरी आणि लोखंडी साखळी लावलेली पाहावयास मिळते. याच्या आधारेच हा कातळ कडा चढावा लागतो. पूर्वी बोलतात येथे फक्त वेलीच्या सहाय्याने हा कातळ कडा चढून लोक मंदिरात जात येत होते. शेवटचा वीस पंचवीस फुटाचा कातळ कडा चढण्यासाठी फारच अवघड आहे. या ठिकाणी दोन झाडांची लाकडे एकमेकांना बांधून उभी केलेली आहेत. त्या आधारेच आणि लावलेली लोखंडी चैन व दोरीच्या सहाय्यानेच हा टप्पा पार करावा लागतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कातळ कडा चढून आल्यावर आपल्याला दिसते ते सह्याद्रीचे मनाला आनंद देणारे आणि शरीराचा थकवा घालवणारे रूप. समोरच कातळात कोरलेली लेणी दिसते आणि आपण मंदिराच्या प्रशस्त गुहेत प्रवेश करतो. गुहेत मंदिर आणि पाण्याची दोन टाकी पाहावयास मिळतात. मंदिरात बहिरी देवाचे दर्शन घेऊन आम्ही सर्वांनी थोडा वेळ आराम केला. ढाक बहिरीला नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे. गुहेच्या वर दोन अडीच हजार फुटांची कातळभिंत आहे. गुहेच्या समोर राजमाचीचे श्रीवर्धन आणि मनरंजन हे दोन बालेकिल्ले दिसतात. तेथून नागफणीचे टोक, प्रबळगड, कर्नाळा, माथेरान असा विस्तीर्ण परिसर दिसतो. गडाच्या पश्चिमेला पळसदरी तलाव, पूर्वेला उल्हास नदीचे खोरे आहे. बरोबर आणलेल्या भेळीवर ताव मारून आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. परतीच्या प्रवासात देखील तेवढीच काळजी घेत कातळ कडा उतरायला चालू केला.
मग दादू कसं वाटलं?
एकदम बेस्ट.
बेस्ट ना? ओम नाना एक नंबर ना? कसं आहे? खतरनाक नाही, पण ट्रेकला आहे ना मजा येते बरं का. तुम्ही किती जरी काही जरी म्हटलं, महिन्यात नाही ना तीन वेळा, कमीत कमी तीन वेळा ट्रेक आहे ना हा केला पाहिजे. ही जंगलची मालमत्ता, हा मेवा कॅरी बॅगमध्ये पॅक करून आता घरी घरी घेऊन चालले. हा भाजी लय भारी होती त्याची.
भाजीसाठी चालवलं.
हा आणि बिगर खिडकीची आहे ते भाजी, उंबराची भाजी.
डायरेक्ट तोडून देतात.
हा.
हात धुवा ना आपण काय पाणी.
मी जनार्दन गायकवाड, मी कोल्हापूरचा मूळचा. माझा हा पहिलाच ट्रेक आहे.
माझे नाव अशोक खामकर. माझा हा जवळजवळ बारा तेरा तेरावा ट्रेक असेल. मला पण ट्रेकची खूप आवड निर्माण झालेली आहे. वाटाडा ग्रुपसोबत जॉईन करून मला खूप असा आनंद झालेला आहे. तुम्ही पण ट्रेक करत जावा, ट्रेकची मजाच खूप वेगळी असते.
नमस्कार, अ, माझं नाव शुभम जाधव, मी नारायणगावचा आहे आणि हा माझा पहिलाच ट्रेक आहे. अशोक आणि हे जे सहकारी आहेत त्यांच्यासोबत आज पहिल्यांदाच या ट्रेकचा आनंद लुटण्यासाठी आज आलेलो आहे.
नमस्कार, मी ओम हुले, राहणार नारोडी. माझा हा पस्तीसावा वगैरे ट्रेक असेल आणि thank you.
मी सुरेश उमाजी धावडे, राहणार कामशेत, छावा चौक. हा माझा पहिलाच ट्रेक्स आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
बस बस.
असं पण माणूस असावा आमच्या बरोबर.